उद्धव ठाकरे हे आज कल्याण डोंबिवली मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी उद्धव ठाकरे यांनी अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार हल्लाबोल केला. तसंच ठाकरेंनी नाव न घेता कल्याण डोंबिवलीचे विद्यमान खासदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावर देखील निशाणा साधला. कल्याण लोकसभा मतदारसंघ म्हणजे अपने बाप की जायदाद है असं त्यांना वाटलं होतं, कारण तेव्हाही निष्ठावंत शिवसैनिकांना नाकारून यांच्या घराणेशाहीला मी उमेदवारी दिली होती. चूक माझी आहे, पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे. यावेळी मी पण ती सुधारणार आहे, असं उद्धव ठाकरे यांनी टोला लगावला. maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्यातील मनसे मेळाव्यात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना चांगलेच चर्चेत आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी त्यांनी ग्रामपंचायतीबाबत उदाहरण देताना त्यांनी केलेल्या वक्तव्याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा होऊ लागली आहे. त्यांनी आपण आपल्या आजवरच्या शालेय जीवनात पाहिलेल्या सर्वाधिक भ्रष्ट ग्रामपंचायतीचा उल्लेखही केला. या प्रसंगी त्यांनी रमेश सिप्पी यांच्या शोले या चित्रपटातील रामगड गावाच्या ग्रामपंचायतीचा उल्लेख केला. त्यामध्ये त्यांनी त्या गावातील पाण्याची टाकी आणि त्या गावात असणाऱ्या ठाकूरवर भाष्य केले. रामगडमधील तो एकमेव ठाकूर आणि त्याच्या घरात लाईट नाही, मात्र त्याच गावात पाण्याची मोठी टाकी आहे. या पाण्याच्या टाकीत पाणी पोचणार कसं, असा प्रश्न उपस्थित करून ती आजवर पाहिलेली सर्वात भ्रष्टाचारी ग्रामपंचायत वाटते, असं राज ठाकरेंनी सांगितलं. काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत वाद सुरू असल्यामुळं मिलिंद देवरा शिवसेनेच्या वाटेवर असल्याची कुजबूज सुरू आहे. उदय सामंत यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेमुळं या चर्चेनं आणखी जोर धरलाय. एकनाथ शिंदे यांना मिलिंद देवरांची साथ मिळाली तर मुंबईत शिवसेना आणखी वेगानं वाढण्यास मदत होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारण्याची आणि बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याची तयारी असेल तर मिलिंद देवरांचे शिवसेनेत स्वागत आहे, असं उदय सामंत म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आज जुन्नरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधताना घराणेशाहीच्या चाललेल्या वादावर थेट पंतप्रधान मोदी यांच्या टीकेवर पलटवार करत घराणेशाही म्हणजे नेमकं काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, व्यापाऱ्यांचा मुलगा व्यापारी आणि शेतकऱ्यांचा मुलगा शेतकरी होतो. मग राजकारण्यांचा मुलगा राजकारणात आला तर ही कशी काय घराणेशाही झाली? त्यामुळं पंतप्रधानांनी घराणेशाहीबाबत बोलणं योग्य नाही, त्यांनी मूलभूत प्रश्नांवर बोलायला हवं, असंही शरद पवार म्हणाले. राम मंदिराच्या मुद्द्यावरून ठाकरे गट आणि भाजपमध्ये चांगलंच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र सोडलंय. आपल्या ट्विटर अकाउंटवरून याबाबत ट्विट करत उद्धवजी तुम्हाला पक्ष राज्य सांभाळता आलं नाही, मुख्यमंत्रीपद पेलता आलं नाही असं म्हणत हल्लाबोल केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी नावाचे गुरु देवेंद्रजींच्या पाठीशी आहेत. या गुरूंनी संपूर्ण जगात भारताचा दबदबा निर्माण केलाय आणि शिष्यानं राज्यात असंख्य संकटांवर मात करून 5 वर्ष यशस्वीपणे सरकार चालवून दाखवलं, अशा परखड शब्दात त्यांनी ट्विट केलं.